नमस्कार, Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मातील एक पवित्र सण म्हणजे वटपौर्णिमा. यावर्षी हा सण दहा जून दोन हजार पंचवीसला साजरा करणार आहोत. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण सात जन्मासाठी त्याच्याशी नातं टिकावं यासाठी या दिवशी आपण वटवृक्षाची पूजा आणि उपवास करतो. या दिवशी सुवासिनी महिलांनी सकाळी लवकर उठून स्नान करावे, त्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याला धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वटपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे जसे की आंबा. सुवासिनींनी शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी पांढरा दोरा, धागा हे पूजेचे सामान घ्यावे. आपल्या घरातील रीती रीतिरिवाजानुसार या दिवशी स्त्रियांनी व्रत करायचे आहे. वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपलं व्रत सोडावे. तसेच काही जण संध्याकाळी सूर्यास्तानंतर व्रत सोडतात, तर काही जण त्या दिवशी दिवसभर उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. या वडाच्या झाडांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि शंकर या देवांचा वास असतो असे मानले जाते. वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यात शिवशंकर विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बरेच बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. यामुळे त्याची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात. या दिवशी सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. या दिवशी आपण काळा, निळा आणि गडद तपकिरी रंग घालाय घालायचे टाळायचे आहे, कारण हे रंग अशुभ मानले जातात. हे रंग शोकदर्शक आणि नकारात्मक ऊर्जा दर्शविणारे मानले जातात, म्हणून हे रंग या या दिवशी अशुभ आहेत. या दिवशी आपण शक्य असल्यास लाल, गुलाबी, पिवळा, केशरी किंवा हिरव्या रंगाची साडी घालायची आहे, जे की सौंदर्य, जे की सौभाग्य आणि सकारात्मकता आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. धन्यवाद.